नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. हॉटेलसारखं असं दाटसर आणि टेस्टी आपण सूप बनवणार आहोत. तर हे कसं बनवायचं, चला तर सुरुवात करूया. येथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत कट करून आणि एका कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण हे दहा मिनटं वाफळून घ्यायचे आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. यामध्ये अर्धी मिरची घालायची आहे, तुम्ही एक पण घालू शकता. इथे मी अर्धी मिरची घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर येथे दालचिनी घालायची, एक तुकडा आपल्याला एक इंच असा तुकडा घालायचा आहे आणि दोन कप पाणी घालायचे. तुम्ही दहा मिनिटांनी बघू शकता आपले हे टोमॅटो वाफळून झालेले आहेत. आपण ही दालचिनी काढून घ्यायची आणि लसूण आणि मिरची काढायची नाही आहे. याचं आपण पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि हे टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे दळून झालेलं आहे आणि एका गाळणीने आपण हे गाळून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गाळलं नाही तरी चालेल. आता हे आपण पाणी जे उरलेलं असतं या पाण्याने आपण हे भांडे आपण हे मिक्सरचे भांडे धुवून घ्यायचे आणि हे पाणी आपल्या लिमिटमध्ये असल्याने पाणी परफेक्ट असं आहे, जास्त होणार नाही आहे. तर हे झाकण पण आपण धुवून घ्यायचं आहे आणि हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे पाणी. आणि जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, फक्त पाच मिनिटांनी आपलं हे सूप बनणार आहे. यामध्ये आता काही मसाले आपण ॲड करूया. येथे मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यानंतर अर्धा चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स घालायचा आहे, अर्धा चमचा, आणि चवीनुसार येथे मीठ घालायचं आहे. आणि आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया. यानंतर यामध्ये आपण सुंठ पावडर घालायची असते. येथे मी चिमूटभर अशी सुंठ पावडर घातलेली आहे, जेणेकरून आपली छान अशी चव येते. आणि आता हे पाच मिनटं आपण उकळून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनी छान असं घट्ट आणि दाटसर आपलं हे सूप बनलेलं आहे. खूप सोपं आणि परफेक्ट आपलं सूप तयार आहे. चला तर मग करून बघा, ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. यामध्ये मी थोडंसं बटर घातलेलं आहे, बटर घालायचं आहे. हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद. याचप्रमाणे माझे नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. धन्यवाद.